अयोध्येतील राममंदिराप्रमाणे अंजनेरी पर्वतावर हनुमान मंदिर उभारा, प्रशांत गडाख. अयोध्येतील राममंदिराप्रमाणे नाशिकच्या हनुमानाच्या जन्मस्थळ म्हणून ओळख अंजनेरी येथे हनुमानाचे मंदिर व्हावे, अशी मागणी नाशिकमध्ये हनुमान जन्मस्थान संस्थेने पत्रकार परिषद घेत केली आहे. यामध्ये लोकप्रतिनिधींसह वनविभाग, महसूल अधिकारी दिरंगाई करत असल्याचा आरोप संस्थेचे अध्यक्ष प्रशांत गडाख यांनी केलाय. केंद्र सरकार ते राज्य सरकारला वारंवार पत्रव्यवहार करूनही प्रतिसाद मिळत नसल्याची खंत व्यक्त केली जाते. केंद्र सरकारच्या प्रसाद स्कीमच्या माध्यमातून महाराष्ट्र सरकारला पत्रव्यवहार केला, मात्र त्याकडे दुर्लक्ष केले जात आहे. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि मंत्र्यांसह खासदार, आमदार यांनी पत्र दिले, त्यांनी फक्त शुभेच्छा दिल्या. हनुमान जन्मस्थान हे अंजनेरी येथे असल्याचं नमूद स्वतः पंतप्रधान यांच्या पत्रव्यवहारात आहे. अंजनेरीसह 85 गावांनी आम्हाला पाठिंबा दर्शविला आहे. विकास होत असेल तर पर्यटन वाढेल, रोजगार वाढेल, असे असतानाही आम्हाला प्रतिसाद मिळत नसल्याने महाराष्ट्र सरकारने आम्हाला सहकार्य करण्याची विनंती संस्थेने केली आहे. साधू महंत पुढे येत नसल्याने आम्हाला संस्था स्थापन करावी लागली, असेही स्पष्टीकरण संस्थेकडून देण्यात आले आहे.
आधीच हनुमान जन्मस्थानाचं मंदिर झालं पाहिजे, त्याचा विकास झाला पाहिजे. आता कुंभमेळ्याच्या अनुषंगानेच शासनाने त्याच्यात लक्ष घातलं पाहिजे. आमचं तर तेच म्हणणं आहे, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री किंवा सेंट्रल गव्हर्नमेंट, आज सेंट्रल गव्हर्नमेंटच्या खूप सारे अधिकारी त्यांच्याकडून मदत झालेली, खूप सारे आता PMO ऑफिसवरून आम्हाला जे जे म्हणजे हनुमान जन्मस्थानाच्या विकासासाठी पाठपुरावा, आता PMO ऑफिसने जस्ट हे बघा, हे पत्र आहे, या पत्राच्या अनुषंगाने दोनच मिनिटं, हा, प्रधानमंत्री कार्यालयाकडूनच महाराष्ट्र शासनाला काम हनुमान जन्मस्थानाच्या विकासासाठी सांगितलेलं आहे, पण महाराष्ट्र गव्हर्नमेंटच दिरंगाई करतंय. त्याच अनुषंगाने आमचं म्हणणं आहे का मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्यांनी लक्षात घालून लवकरात लवकर हनुमान जन्मस्थानाचा विकास झाला पाहिजे.
तुम्ही आता ही जी चर्चा केली आहे केंद्र सरकारसोबत किंवा ऑफिससोबत, असं काही तुम्ही सांगितलंय का?
हा,
काही मंत्र्यांना भेटले का? लोकल तुम्ही काय उल्लेख केला? कोणासोबत चर्चा झाली, नेमकी काय चर्चा झाली?
आम्ही खूप वेळेस मंत्रालयात गेलो, आम्ही त्यांना जे जे डॉक्युमेंट म्हणजे आम्हाला सांगितलं होतं त्यांनी प्रस्ताव दाखल करा मुख्यमंत्र्यांकडे, आम्ही खूप वेळा प्रस्ताव पण दाखल केला. अजित दादा पण नाशिकला आले होते, त्यांना पण तो प्रस्ताव दाखल केला, त्यांना पण भेटलो, त्यांच्यासोबत पण चर्चा केली. त्यांना जे ग्रंथांमध्ये पुरावे पाहिजे होते किंवा म्हणजे त्यांनी मला काय सांगितलं, हनुमानाचा जन्म इथंच झालेला आहे, त्याचा तुमच्याकडे काही पुरावा आहे का? तर त्याच्यामुळे ग्रंथांमधले जे नवनाथ भक्ती सारे किंवा भरपूर सारे ग्रंथ आहे, गौतमी महात्म्य वगैरे, त्या सगळ्या ग्रंथांमधले आम्ही पुरावे दिले आणि त्या पुराव्याच्या अनुषंगानेच हनुमानाचा जन्म इथं झालेला आहे हे PMOनीच सांगितलं. PMOच्या पहिल्याच पत्रामध्ये दिलेलं आहे का हनुमानाचा जन्म जर का नाशिकमध्ये झालेला आहे तर तिथे डेव्हलपमेंट करण्यासाठी तुम्हाला प्रसाद स्कीम मध्ये घेण्यात आलेले आहे. आता प्रसाद स्कीम मध्ये तर मोठ्या मंदिरांना घेतलेले आहे, आपलं त्र्यंबकेश्वरचं मंदिर पण प्रसाद स्कीम मध्ये आहे, घुष्णेश्वर असे मोठे मोठे मंदिर प्रसाद स्कीम मध्ये, तर हनुमान जन्मस्थानाला पण प्रसाद स्कीम मध्ये घेतलेले आहे. तर आमचं म्हणणं आहे प्रसाद स्कीम मध्ये घेतलं तर मुख्यमंत्र्यांनी लक्ष घालून त्याचा निर्णय घेतला पाहिजे.
तुम्ही मगाशी म्हटले की राजकीय विरोध होता, कोणाचा राजकीय विरोध?
विरोध म्हणजे ऍक्च्युली आता एकच मिनिट, 2 मिनिटं, कुठे गेलं हे? मुख्यमंत्र्यांचं ते कुठे आहे? हा. हे बघा, देवेंद्र फडणवीसांना आम्ही 20
विरोध कोणाचा आहे राजकीय?
विरोध तर नाही, आता सध्या विरोध नाही,
बोलले नाही विरोध आहे राजकीय.
राजकीय नाही. ऑलरेडी ग्रामपंचायतीमधली काही समाजकंटकांचा विरोध आहे, बाकी काहीच
गावाने तर तुम्हाला NOC दिलंय ना?
गावाने एनओसी दिला, कधी एनओसी फेवर मध्ये देतात. आता पहिली एनओसी मध्ये दिलेलं आहे का अंजनेरी पर्वताचा आणि आमचा काहीच संबंध नाही, तिथं दाखव त्यांना, तिथं दिलेलं आहे अंजनेरी पर्वताचा आमचा काहीच संबंध नाही. दुसऱ्या याच्यात दिलेलं आहे का आम्हाला यांचा विरोध आहे. तिसऱ्या याच्यात दिलेलं आहे का आम्हाला यांचा फेवर मध्ये आहे. ते परत आता प्रांतांक परत त्यांनी डॉक्युमेंटेशन पाठवलं, आमचा विरोध आहे. परत त्यांनी प्रांत बदलल्यानंतर पाठवलं, आम्ही यांच्या सोबत आहे. मग प्रत्येक वेळेस त्यांची भूमिका बदलतीये. आमचं म्हणणं आहे भूमिकेवर ठाम राहायला पाहिजे आणि तिथं विकास होण्यासाठी फरक काय पडतो? आपण सगळे हिंदू लोक आहे, आपल्या सगळ्यांचा आराध्य दैवत आहे बजरंगबली. ऑलरेडी हनुमानाचं मंदिर झाल्याने फरक काय पडणार त्यांना?
संस्थेमध्ये तुमच्या अंजनेरीचे कोणी लोक आहेत का?
साहेब, तो पण तुमचा प्रश्न लगेच सॉल्व्ह करतो, 2च मिनिटं. हे बघा, अंजनेरी गावाचे सरपंच आहे, त्यांना आम्ही ऑलरेडी आमच्या लेटरहेड वरती दिलेलं आहे, हे घ्या, याच्यावरती दिलेलं आहे. अंजनेरी गावातल्या लोकांनाच तिथं काम भेटणार, म्हणजे जे पण मंदिर बनणार ना, त्या मंदिरामध्ये अंजनेरी गावाचे
या संस्थेमध्ये कोण कोण संचालक आहेत, अध्यक्ष, उपाध्यक्ष, सगळ्यांची लिस्ट द्या बरं आम्हाला. काय
सगळी लिस्ट देतो तुम्हाला, ऑलरेडी लिस्ट देतो. त्याच्यामध्ये हे बघा, ब्लँक पेज आहे इथं. ऑलरेडी अंजनेरी गावातल्या 4 लोकांना घेण्यासाठी त्यांना पत्र आम्ही ऑलरेडी निवेदन दिलंय, पण त्यांच्याकडून काही फीडबॅकच आलेला नाही. हे देऊन पण खूप दिवस झालेले, आता आजकाल दिलेलं नाही, याला पण 1-1.5 वर्ष झाले त्यांना देऊन.
तुम्ही प्रॉपर अंजनेरीचे राहणार आहेत का?
आम्ही नाशिकचे आहे.
तुम्ही नाशिकचे आहात. किती जण नाशिकचे आहेत संस्थेमध्ये?
नाशिक संपूर्ण नाशिकचेच आहे.
ते नाशिक म्हणजे प्रॉपर नाशिक शहरातले आहेत की अंजनेरीचे राहणार आहेत?
नाही, प्रॉपर नाशिक शहरातलंच आहे, आपल्या नाशिक मधलेच संपूर्ण लोक.
मग तुम्हाला विरोध कशासाठी होतो? यासाठीच होतोय ना की तुम्ही अंजनेरीचे नाही आहेत का?
आम्ही तेच बोलतोय, आपण सगळे सोबतच येऊन काम करू. आम्ही घ्यायला कुठं नाही म्हणलोय, संपूर्ण लोकांनी आमच्या सोबत यावं. आम्ही त्यांना आज तुम्ही जसं बोलताय ना, त्यांनी उद्या बोलवा, आम्ही त्यांच्या सोबत आहे. त्यांना ट्रस्ट मध्ये पण घेण्यासाठी रेडी आहे आणि काम करण्यासाठी पण रेडी आहे.
धर्मदाय आयुक्ताकडे तुम्ही जी लिस्ट दिलेली आहे त्याच्यामध्ये स्थानिक किती आहे तिथले?
हा, स्थानिक तर तिथं नाही, स्थानिकांना आम्ही सांगितलं होतं ऑलरेडी. अशोक बाबा होते तिथं, तुम्हाला माहित असणार अशोक बाबा. अशोक बाबांना खूप वेळ जाऊन भेटलेलो आहे, त्यांना पण सांगितलेलं आहे का अशोक बाबा आपण एकत्र येऊन या हनुमान जन्मस्थानाच्या विकासासाठी काम करू, तुम्ही तुमची ट्रस्ट द्या. असं मी सगळ्या अशोक बाबा झालं, सोमेश्वरानंद झालं, त्याच्यानंतर भक्तिधामवाले झाले, जेवढे पण हरिगिरी महाराज झाले, असे सगळ्या साधू संतांक जाऊन त्यांना सांगितलं तुम्ही काम करा, मी सगळं सपोर्ट करतो तुम्हाला, मी सांगतो तुम्हाला काय करायचंय. कुठले साधू महंत पुढे आले नाही, त्यामुळे आम्हाला ट्रस्ट निर्माण करायला लागली आणि हनुमान जन्मस्थानाच्या विकासासाठी पुढे कार्य करायला लागलं.